नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण B.Ed CTT अंतर्गत असणाऱ्या मराठी व्याकरणातील प्रयोग व प्रयोगाच्या प्रकारातील दुसरा प्रकार आज आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये आपण प्रयोगाच्या प्रकारात बघणार आहोत प्रयोगाचे जे मुख्य तीन प्रकार पडतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. यातला 2 नंबरचा प्रयोग म्हणजे कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलते, त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. कर्मणी प्रयोगालाच आपण इंग्रजीमध्ये पॅसिव्ह व्हॉइस असं म्हणतो. आता कर्मणी प्रयोगाचे 5 उपप्रकार पडतात. या प्रकारांमध्ये पहिला प्रकार आहे प्राचीन कर्मणी प्रयोग किंवा पुराण कर्मणी प्रयोग, दुसरा नवीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग आणि प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. पहिला जो आहे प्राचीन कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग, याची जर व्याख्या आपण केली तर ती अशी सांगता येईल, प्राचीन मराठी काव्यातील सकर्मक धातूला ज प्रत्यय जोडून तयार केलेल्या वाक्यांचा यात समावेश होतो. म्हणजे यातले जे वाक्य किंवा विधान असतात हे काव्य स्वरूपात त्या ठिकाणी मांडलेले असतात. उदाहरणार्थ जर आपण बघितलं, नळे इंद्रासी असे बोलिजेले, जो जो की जो परमार्थ लाहो, या पद्धतीने काव्य स्वरूपात विधान त्या ठिकाणी असतं आणि त्या ठिकाणी संवाद साधलेला असतो. त्यानंतर नवीन कर्मणी प्रयोग, यामध्ये या प्रयोगात इंग्लिशमधील पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे वाक्याची रचना आढळते. तसेच वाक्याच्या सुरुवातीला कर्म येते व कर्त्याकडून प्रत्यय लागतो. याचं उदाहरण आपण बघितलं की कंस कृष्णाकडून मारले गेला. कोण मारले गेला, तर कंस कृष्णाकडून मारले गेला. रावण रामाकडून मारला गेला. चोर पोलिसांकडून पकडला गेला. म्हणजे कर्म आधी आलं आणि नंतर त्यानंतर कर्त्याकडून प्रत्यय या ठिकाणी लागलेला आपल्याला दिसून येतोय. पुढचा आहे समापन कर्मणी प्रयोग. यामध्ये आपण दोन वाक्यांच्या आधारे याचं स्पष्टीकरण करणार आहोत. त्यातली पहिली आहे समापन कर्मणी प्रयोग. मराठी भाषेमध्ये जेव्हा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ क्रिया समाप्त झाल्यासारखा असतो तेव्हा त्यास समापन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये क्रिया समाप्त होण्याची स्थिती या ठिकाणी असते. त्याची दुसरी व्याख्याही आपण आधी बघूया. ज्या कर्मणी प्रयोगातून कृती पूर्ण झाल्याचे सूचित केले जाते, ज्यातून कृती पूर्ण झाल्याचे, एखादी कृती पूर्ण झाल्याचे सूचित केले जाते किंवा मांडलेले असते त्याला आपण कर्मणी प्रयोग असं म्हणतो. यामध्ये क्रियापदाला शक्यतो ऊन, हुन, झाला, झाली या प्रकारचे प्रत्यय त्या ठिकाणी लावलेले असतात. उदाहरणार्थ त्याचा गृहपाठ करून झाला. करून म्हणजे उनहून, या ठिकाणी करून या ठिकाणी क्रियापदाला आपल्याला वाक्य बघायला मिळते. त्याचा गृहपाठ करून झाला. बाळाचा नाश्ता खाऊन झाला. या पद्धतीने समापन कर्मणी प्रयोग म्हणजे कृती पूर्ण झाल्याचा स्थिती त्या ठिकाणी नोंदवलेली असते. चौथा प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. जेव्हा कर्मणी प्रयोगातील वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याची शक्यता असल्यासारखा असतो किंवा दिसतो तेव्हा त्या प्रयोगास शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुलाच्याने धावले जाते, मुलाच्याने धावले जाते, आईकडून काम करविते, बाबांकडून जिना चढविला जातो. बघा, आपण ज्यावेळी फार दिवसांनी एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या कुटुंबाला भेटतो त्यावेळी तिथले जे वृद्ध व्यक्ती असतात तर त्यांच्याबद्दल आपण विचारपूस करतो. त्यावेळी आपण असं सहज म्हणतो की बाबांकडून जिना चढविला जातो, त्याचबरोबर आईकडून काम करविते, म्हणजे करविते केले जाते का, तर या ठिकाणी या पद्धतीने उच्चारण त्या ठिकाणी केले जाते. मुलाच्याने धावले जाते या पद्धतीने आपण त्या ठिकाणी शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याची शक्यता असल्यासारखा कृती किंवा स्थिती त्या ठिकाणी असते. नंतर प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग जो आहे तर या कर्मणी प्रयोगाच्या व्याख्यात जेव्हा कर्ता प्रथम मानला जातो तेव्हा त्या प्रयोगास प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग असं म्हटलं जातं. त्याने पत्र लिहिले किंवा त्याने काम केले. कोणी काम केले तर त्याने केले, म्हणजे त्याने ते जो कर्ता आहे तर तो प्रथम मानून त्या ठिकाणी वाक्याची रचना केलेली असते. तर ह्या वेगवेगळे प्रकार आहेत कर्मणी प्रयोगाचे, तर जे 5 प्रकार आहेत तर खूप सविस्तर किंवा डिटेलमध्ये या ठिकाणी तुम्हाला TETमध्ये प्रश्न असा विचारला जात नाही, तर रूपांतरण कसं करायचं, वाक्याचं रूपांतरण कसं केलं पाहिजे या पद्धतीने तिथे विचारलं जातं. त्यामुळे मुख्य जी व्याख्या आहे कर्मणी प्रयोगाची, क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलते त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात आणि त्याचे 5 उपप्रकार यांची नावे आपण लक्षात ठेवणं या ठिकाणी आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपण सेकंड पार्टमध्ये कर्मणी प्रयोग अभ्यासलेला आहे. थर्ड पार्टमध्ये आपण भावे प्रयोग अभ्यासणार आहोत आणि त्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण त्याच्यावरची प्रश्नावली बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.